विविध अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती कशा पद्धतीनं केलं पाहिजे, नवी दृष्टी नवा ध्यास शेती प्रगती अंक ते असे एक नवी दृष्टी नवा ध्यास शेती प्रगती अंक ते प्रत्येक वर्षी काढत असतात. आणि त्याचबरोबर 14 21 वर्ष झालं हे शेती प्रगती अंक त्यांचं निघत आहे. आज 21 वर्ष पूर्ण झाले. आणि त्याचबरोबर ग्लोबल वॉर्मिंग आणि तरुणाई यांच्या माध्यमातून त्यांनी बदलते जग अशा पद्धतीचे एक विशेष दिवाळी अंक ते काढत असतात. त्याला आता 14 वर्ष त्यांना पूर्ण झालेले आहेत. अशा पद्धतीने यांचं सुंदर कार्य आहे. यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवून सन्मान करायचे सगळ्यांनी आणि त्यांना मंगल आशीर्वाद. याच्या पुढेही त्यांच्याकडून अशा पद्धतीचे सर्व चांगले कार्य होत राहो आणि विशेष अंक अतिविशेष होत राहो अशी मंगल आशीर्वाद.